Chandrapur जिल्ह्याच्या भूगर्भात अनेक रहस्य दडलेले आहेत. गोंडपिपरी तालुक्यातील कन्हाळगावजवळ विना मोटरने सतत वाहणाऱ्या आर्टिझन विहिरी आढळल्या होत्या, परंतु त्या कशामुळे निर्माण झाल्यात त्याचे गूढ आतापर्यंत उलगडले नव्हते. दरम्यान पर्यावरण आणि भूशास्त्र अभ्यासक प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी उपग्रह सर्वेच्या माध्यमातून लंबवर्तुळाकार मोठे टेक्टोनिक बेसिनचा शोध घेतला असून त्यात पाण्याचे साठे असल्याचे म्हटले आहे. गोंडपिपरीचा भूभाग गोदावरी प्राणहिता बेसिनचा भाग असून गोदावरी रिफ्ट व्हॅलीमध्ये समावेश होतो. म्हणूनच गोंडपिपरी, पोंभुर्णा आणि मूल तालुका क्षेत्र हे फॉल्ट झोन भूकंपीय क्षेत्र 3 प्रकारात आहे. येथील गणपूर कन्हाळगाव भूपट्टीय विवर हे आतून 9 बाय 4 किलोमीटर तर बाह्य विवर 12 बाय 20 किलोमीटर आकाराचे आहेत. हे विवर 200 ते 160 कोटी वर्षांच्या मेसो प्रोटेरोझोईक काळातील पाखल ग्रुपमध्ये बनलेले असून भूपट्टीच्या टकरीमुळे गोल झाले आहेत. या गणपूर कन्हाळगाव विवरात मधल्या भागात वाळू आणि शेल असून हा भूभाग 19 ते 23 कोटी वर्षांच्या गोंडवाना सुपर ग्रुपच्या कामठी फॉर्मेशन खडकांनी बनला आहे. ह्याच थरार पाण्याचे मोठे साठे आहेत. गणपूर हे गाव खोल भागात असून कन्हाळगाव आणि पोंभुर्णा गाव हे वरच्या भागात आहे. विवरच्या मध्यभागात गणपूर जवळ उंची 189 मीटर तर सभोवताली असलेल्या भागाची परिसरातील उंची 220 ते 250 मीटर इतकी आहे. चंद्रपूर जिल्ह्यात कन्हाळगाव येथे आणि अलीकडे मानोरा येथे आर्टिझन वेल आढळले आहेत. या अशा प्रकारच्या बशीच्या आकाराच्या भूशास्त्रीय रचना भूपटीय हालचालीमुळे तयार होतात हे सर्वश्रुत आहे. परंतु ही रचना जमिनीवरून ओळखता किंवा पाहता येत नाही. अतिशय बारकाईने उपग्रहाच्या माध्यमातून दिसू शकतात. प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी तिथे जाऊन शोधण्याचा अनेकदा प्रयत्न केला, परंतु ते शक्य झाले नाही. परंतु जेव्हा दूर अंतरावर मानोरा येथे अशीच कूपनलिका आढळली तेव्हा सॅटेलाईटच्या माध्यमाने आणि भूशास्त्रीय अभ्यासाच्या आधारे शोध घेतल्यानंतर आर्टिझन विहिरीचे रहस्य उलगडण्यात यश मिळाले आहे.
हा, आपण कान्हाळगाव इथल्या या आर्टिझन वेलमध्ये आपण आलेलो आहे. तर ही जी वेल आहे याला आपण आर्टिझन वेल असं म्हणतो आणि ही खूप वर्षापासून या ठिकाणी आहे आणि सतत तेव्हापासून पाणी याचं बाहेर येत आहे. या आपण भौगोलिकदृष्ट्या जर पाहिलं तर या परिसरातला जो भाग आहे हा कब्बशीच्या आकाराचा पूर्ण भाग आहे आणि हे खूप मोठं एक स्ट्रक्चर आहे. म्हणजे लाखो करोडो वर्षापूर्वी इथे टेक्टॉनिक प्लेट मुवमेंटमुळे ज्या घडामोडी घडल्या त्यामुळे जे पाणी होतं जमिनीमधलं ते पाणी या ठिकाणी म्हणजे हे वरच्या भागामध्ये आलेलं आहे आणि प्रेशरने ही पाणी इथून सारखं बाहेर निघताना आपल्याला दिसते आहे. तर या दृष्टिकोनातून ही एक महत्त्वाची एक आर्टिझन वेल आहे.
आणि अशाच प्रकारची एक वेल आता मानोऱ्याला मागच्या 2 वर्षामध्ये सापडली आहे. तर या दोन्ही विहिरीमध्ये एक कनेक्शन आहे, कारण हे जे एक टेक्टॉनिक क्रेटर आहे ते क्रेटर इथूनपासून तर त्या मानोऱ्यापर्यंत इतक्या लांब आहे, म्हणजे जवळपास 8 ते 10 किलोमीटर व्यासाचं हे टेक्टॉनिक क्रेटर आहे. आणि या क्रेटरमध्ये करोडो वर्षापूर्वीचं जे पाणी आहे ते पाणी या ठिकाणी आपल्याला म्हणजे साठलेलं हे आढळते. हा साठा प्रचंड मोठा आहे आणि या संपूर्ण राऊंड टेक्टॉनिक प्लेटच्या या क्रेटरमध्ये आपल्याला सभोवताल हे पाणी अशा किंवा अशा प्रकारच्या विहिरी आपल्याला आढळू शकतात. जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने जर सविस्तर संशोधन केलं तर निश्चितच खूप मोठे पाण्याचे साठे या ठिकाणी. मानोऱ्याजवळ उमरी पोद्दार नावाचं गाव आहे. इथे हे वनविभागाची एक नर्सरी आहे आणि या नर्सरीमध्ये जेव्हा इथे विहीर बोरवेल खोदली तेव्हा खोदतानाच आपोआप पाणी बाहेर यायला लागलेलं आहे. आणि मग इथे लोकांना आश्चर्य व्यक्त करलं की नेमकं काय झालं याचं कारण. तर अशाच प्रकारची एक जे ट्यूबवेल आहे ती कान्हाळगावला आहे आणि ती आर्टिझन वेल आहे, ही सुद्धा आर्टिझन वेल आहे. आणि कान्हाळगाव ते उमरी पोद्दार हे जे कनेक्शन या दोन मधलं आहे याचं कारण आहे की या दोन मध्ये एक क्रेटर आहे, खूप प्राचीन काळामध्ये तयार झालेलं जमिनीतलं भूगर्भातलं, आणि यामुळं या क्रेटरमुळे कब्बशीसारखं हे क्रेटर असते आणि त्याच्यात जमिनीतलं पाणी जे आहे ते फोर्सनी इथे बाहेर आपल्याला येताना दिसते आहे. तर लोक याला चमत्कार म्हणतात, परंतु एक नैसर्गिक अशी एक घडामोड आहे की जी ही दुसरी विहीर आहे म्हणजे कान्हाळगावला आढळल्यानंतर, आणि म्हणून याचं भूगर्भशास्त्रीयदृष्ट्या फार महत्त्व आहे या विहिरीचं. आणि या संपूर्ण कान्हाळगाव ते या परिसरामध्ये जर आपण असाच विहिरी जर खोदत गेलो काही काही ठळक ठिकाणी तर असं पाणी लागेल. भूगर्भात फार मोठ्या प्रमाणात पाणी आहे की जे लाखो वर्षापूर्वी गोळा झालेलं आहे पाणी.